WARDHA जिल्ह्यातील वायफड येथे विद्युत पुरवठा अचानक खंडित झाल्याने पोल्ट्री फार्ममधील पंधराशे कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. शेख निसार शेख करीम यांनी वायफड येथे पोल्ट्री फार्मचा उद्योग सुरू केला होता. यात पाच हजार कोंबड्या होत्या. एकीकडे तापमानाचा पारा वाढला असताना अचानक विद्युत पुरवठा खंडित झाला. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने शेडमधील तापमान वाढले आणि त्यामुळे पंधराशे कोंबड्या मृत पावल्या आहेत. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून त्यांनी शासनाकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे.
माझं नाव शेख निसार शेतकरी, मुक्काम पोस्ट वायफड, जिल्हा WARDHA. माझे नुकसान झाले आहे. या नुकसान कोंबडीचे पंधराशे कोंबडी, पाच हजार मी पंधराशे कोंबडी मरण पावली आहे. मरण पावले. मी या लोकांचे कर्ज उचलून, बँक ऑफ बडोद्याचे बारा तेरा लाख रुपये उचलून, मी हा कर्ज उचलून बांधकाम केले आहे पोल्ट्रीचे. याच्यातून माझे नुकसान दोन अडीच लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. शासनाने यांचे नुकसान द्यावे. माझ्याजवळ चार एकर शेती आहे. काही पिकत नाही म्हणून मी या पोल्ट्रीचा उद्योग चालू केला आहे. त्याच्यामुळे लाईनमुळे माझं नुकसान झालं. एक वाजतापासून तर अडीच वाजतापासून लाईन नव्हती. माझ्या कोंबड्या पंधराशे मरण पावल्या आहेत. शिल्लक साडेतीन हजार शिल्लक आहे.